स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर आता तुम्ही थंबनेल पाहिलं असेल की आत्ताच तुमचा झालेला जो इतिहासचा पेपर आहे तर तर तो एकदम सोपा गेला असेल. मला ठाऊक आहे आपण दिलेल्या क्वेश्चनमधले काही क्वेश्चन आले होते ते देखील सांगणार आहे. त्याआधी मी सांगतो एक की या पेपरमध्ये जो आहे तो एक चुकीचा प्रश्न आला होता, तो म्हणजे या ठिकाणी थर्ड चुकीची जोडी ओळखा म्हणून त्यामध्ये थर्ड जो आहे त्यामध्ये ॲन्सर जेम्स मिल, पण या ठिकाणी चुकीचा होता हा, म्हणजे बाकीचे बरोबर होते पण प्रश्न चुकीचा होता, त्यामुळे ते देखील आपण पाहणार आहोत. ठीक आहे, आता पहा वन बाय वन पाहणार आहोत. त्याआधी मी सांगतोय ते तसे स्टेप फॉलो करा. चॅनलला लाईक करून म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भूगोलचा पेपरचे नोटिफिकेशन लवकर तुमच्यापर्यंत येतील. आत्तापर्यंत झालेला science part first, part second आणि इतिहास याच्यामधले आपण जे जे प्रश्न सांगितले त्याच पद्धतीने आलेले आहेत, त्यामुळे लवकर सबस्क्राईब करून ठेवा, भूगोलचे देखील तुम्हाला मिळतील. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. प्रश्न पहिला अ मध्ये पहा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण लिहा. पहा पर्याय दिलेले आहे त्या ठिकाणी तीन क्वेश्चन दिलेले आहे, त्यामध्ये पहा मथुरा शिल्पशैली डॅश काळात उदयाला आली, कोणत्या काळात होती? कुशन. ज्यांनी लिहिलं आहे त्याचं बरोबर आहे. ठीक आहे, मी फक्त ॲन्सर सांगतोय. महाबळेश्वर जवळील भिल्लार हे डॅश डॅश गाव म्हणून प्रसिद्ध आहे, कोणतं? पुस्तकाचं गाव, बरोबर. त्यानंतर आहे मानवी इतिहास हा वर्गसंघर्षाचा इतिहास असतो असे मत कुणी मांडले होते? कार्ल मार्क्स यांनी मांडले होते. त्यानंतर जाऊया चुकीची जोडी ओळखा, याचं रमण होतं, ठीक आहे, आणि त्यानंतर याचं दशावतारी होतं आणि याचं जेम्स मिल होतं. जर तुम्ही लिहिलं असेल नसेल लिहिलं तरी मार्क मिळणार, लिहिलं असेल तरी मिळणार आहे. क्वेश्चन नंबर टूमध्ये अ दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. हा पर्यटनाचे प्रकार, मग कोणतं कोणतं पर्यटन, शैक्षणिक पर्यटन, क्रीडा पर्यटन, इथं अजून तुमचं ऐतिहासिक पर्यटन, भौगोलिक पर्यटन असे लिहायचे होते चार प्रकार. त्यानंतर दुसरं होतं साल लिहायचं होतं, हे तुमच्या अपेक्षितमध्ये आहे आणि मी हे सांगितलं देखील होतं करा. हां, हे सांगायचं सगळ्यात मध्ये थोडक्यात टिपा लिहा. यामध्ये आपण पहा प्रच्छादवादी इतिहासला I am P करा म्हटलो होतो आणि स्थळकोशला I am P करा म्हटलो होतो आणि दोन्ही आलेले आहेत. पहा मग डायरेक्ट टिपा आलेल्या आहेत. ठीक आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यामध्ये आपला एक क्वेश्चन आलेला आहे पहा, खेळण्यांद्वारे इतिहासाचे इतिहासावर प्रकाश पडू शकतो. हा हा प्रश्न आपण दिला होता आणि तोच आलेला आहे जसाच तसा. हे देखील सोपं होतं. त्यानंतर चौथा उतारा, आपण उतारा घेतला नव्हता पण मला हा द्यायचा होता पण दिला नाही. हा एकदम इझी उतारा होता, त्यामुळे तुम्ही तर तो सोडला. हॉकीचा जादूगार कोणाला म्हणतात, कोणाला म्हणतात तर तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी मेजर ध्यानचंदला म्हण मेजर ध्यानचंद सर यांना म्हणतात. भारतात मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो? काय राष्ट्रीय क्रीडा दिन दिवस म्हणून साजरा केला जातो. मेजर ध्यानचंद यांनी ऑलिम्पिक स्पर्धेमधील कामगिरी थोडक्यात लिहा. त्यांनी एकोणीसशे छत्तीसच्या भारतीय हॉकी संघाला बर्लिन ऑलिम्पिकमध्ये त्यांनी काय करून दिलं होतं? सुवर्णपदक जिंकून दिलं होतं. हे लिहिलं तरी चालेल, किंवा मग तुम्ही एकूण एकोणीसशे अठ्ठावीस व एकोणीसशे बत्तीस या काळामध्ये भारतीय हॉकी संघाने सुवर्णपदक जिंकली होती. त्यामध्ये ध्यानचंद हे भारतीय संघाकडून खेळले होते. हा त्यांचा मोठा वाटा आहे. ठीक आहे. प्रश्न पाचवा पहा, पुढील प्रश्नांचे सविस्तर उत्तर लिहा. कोणतेही दोन, सहा सहा मार्कला आहेत. आता कोणतेही दोन यामध्ये मी दशावतारी नाटकाविषयी माहिती ही करा म्हटलं होतं. पहा तुम्हाला शेवटला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, ते आलेलं आहे. त्यानंतर हा जो आपण पेपर अपलोड केली होती काल काल केली होती, हा कालच केली होती, त्यामध्ये हा प्रश्न दिलेला आहे राज्यशास्त्रामध्ये, पाहिली नसेल तर पहा. याचं उत्तर काय होतं? स्थानिक शासन संस्था, आणि दुसऱ्याचं होतं नक्षलवादी कारवाया. त्यानंतर चूक की बरोबर. आता इथं तुम्हाला विधान लिहायचे होते, मी फक्त सांगतो हे बरोबर होतं, हे चूक होतं आणि हे बरोबर होतं. ठीक आहे, बरोबर बरोबर चूक बरोबर असं होतं, त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण लिहायचं होतं. हां, आता पुढील संकल्पना स्पष्ट करा. कोणतीही एक करायची होती. आपण हक्काधारित दृष्टिकोन सांगितलं होतं, म्हणजे मी शेवटला सांगितलं होतं ते I am P मटेरियलमध्ये. त्यानंतर आहे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. पहा हा चार्ट जसा तसा आलेला आहे. इथं काय होतं, मतदार संख्येची निर्मिती, यादा निश्चित करणे, याद्या, अशा पद्धतीने तुमच्या पुस्तकातला जसा तसा चार्ट होता. भारतीय लोकशाही समोरील आव्हाने कोणते कोणते आहेत? नक्षलवाद, दहशतवाद अशा पद्धतीचे आव्हाने आहेत. ठीक आहे. आणि प्रश्न नववा होता, हा देखील इझी होता. यामध्ये आपण निवडणुका म्हणजे काय, मध्यवर्ती निवडणुका नाही आपण दुसरा घेतला होता, सॉरी, जर हा देखील घेतला असता तर तुमचा फायदा झाला असता. ठीक आहे, जाऊ द्या. भूगोलचा पेपरचा आता आपण सरावला चालू करूया. व्हिडिओ आवडल्यास काय करायचं आहे तुम्हाला माहिती आहे, चॅनलला काय करायचं हे देखील माहिती झालं आहे आता तुम्हाला, त्यामुळे लवकर जा करा, मला सांगायला लावू नका. लाईक आणि सबस्क्राईब, ठीक आहे, लवकर जा. आणि भूगोलची जे I M P question paper आहेत ती भरपूर जण म्हणतात कधी येणार, तर भूगोलची I M P question paper एक व्हिडिओ तुमचा सातच्या आत पडेल, म्हणजे संध्याकाळी सात वाजता साडेसातच्या किंवा सातच्या आत पडेल. आणि दुसरा व्हिडिओ जो लाईव्ह आहे त्याचा टायमिंग त्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास काय करा, लाईक करा, लाईक करा. धन्यवाद.